मुंबई गोवा महामार्गावर महाडजवळ भीषण अपघात, टोईंग व्हॅनची स्कॉर्पिओला धडक, चौघांचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. महाड शहराजवळील वीर रेल्वे स्टेशनजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये चौघांचा मृत्यू तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. सूर्यकांत सखाराम मोरे, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नाटेकर यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर याचा देखील MGM रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना मृत्यू झाला. सूरज अशोक नलावडे याच्यावर MGM रुग्णालयात उपचार सुरू असून जखमी सूरज याची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळते. शुभम राजेंद्र मातळ याच्यावर महाडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. महाडमध्ये राहणारे हे 6 जण महाडकडून लोणेरे येथे स्कॉर्पिओ गाडीने जात असताना रात्री 12:30च्या सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडी वीर रेल्वे स्टेशन जवळील उड्डाण पुलावर उभी असताना चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅनने स्कॉर्पिओला पाठीमागून जोरात धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाण पुलालगतच्या सर्व्हिस रोडवरून खाली 100 फूट अंतरावर शेतात फेकली गेली. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेतले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.